Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
धारदार शस्त्राचा धाक दाखवून एका व्यक्तीला लुटणाऱ्या सराईत गुन्हेगाराला मार्केटयार्ड पोलिसांनी अटक केली आहे. अटक केलेल्या आरोपीकडून 95,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. हा प्रकार आंबेडकर नगर परिसरात घडला होता. पोलिसांनी ही कारवाई शारदा गजानन मंदिराजवळ केली आहे. प्रकाश देवराम परिहार उर्फ पक्या असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शिवजयंतीच्या मिरवणूक असल्यानं पोलिसांकडून हद्दीतील रेकॉर्डवरील आरोपी, फरार आरोपी चेक करण्यात येत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार गायकवाड यांना माहिती मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार प्रकाश परिहार शारदा गजानन मंदिराजवळ असलेल्या पानटपरीजवळ उभा आहे. त्यानुसार पथकानं त्याला ताब्यात घेऊन सखोल चौकशी केली. चौकशी दरम्यान गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याची पोलीस कस्टडी घेऊन अधिक तपास केला असता त्याच्याकडून 85,000 रुपयांचे सहा मोबाईल, दुचाकी, गुन्ह्यात वापरलेले हत्यार असा मुद्देमाल जप्त करून दोन गुन्हे उघडकीस आणलेत. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग गणेश इंगळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्वप्नाली शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस अंमलदार थोरात, जाधव, गायकवाड, यादव, झायटे यांच्या पथकानं केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.